रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला दाखवणार आहे जे मी आता सोमवारचं लाईव्ह घेतलं त्यामध्ये मी तुम्हाला ह्या ब्लाऊजची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. आणि त्यात मी तुम्हाला म्हटलेलं होतं की मला हे जे ब्लाऊज आहे ते माझे ब्रायडलचं असणार आहे आणि मी जस्ट ट्रायल म्हणून तिला एक ब्लाऊज आधी शिवून देणार आहे की फिटिंगला कसं बसतंय, म्हणजे मग आपल्याला पुढचे ब्लाऊज जे आहेत ते कटिंग आणि स्टिचिंगमध्ये थोडे चेंजेस करायला बरं पडत असतं. तर एकदम छान असं तिला हे फिटिंगला आलेलं आहे. तर मग मी फायनली आता तिचे सर्व जे ब्लाऊज आहेत ते स्टिचिंगसाठी घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने मी हे ब्लाऊज तयार करून घेतलेलं आहे. सोमवारच्या लाईव्हमध्ये तुम्हाला ह्या ब्लाऊजची संपूर्ण कटिंग आणि front part with cups attach professional पद्धतीत मी तुम्हाला दाखवलेला आहे. ज्या मैत्रिणींनी तो व्हिडिओ म्हणजे ते लाईव्ह नसेल बघितलं तर नक्कीच बघा, तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीत मी तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेलं आहे त्यामध्ये. आणि ब्रायडलचे आपल्याकडे किती ब्लाऊज आहेत आता स्टिचिंगसाठी ते दाखवते. त्यातून सर्वात आधी आपण हे ब्लाऊज स्टिचिंगला घेणार आहे, आरी वर्कवालं. ठीक आहे, याला असं वर्क आहे. त्यानंतर हे बघा, हे एक ब्लाऊज आहे, अजून हे एक ब्लाऊज आहे, हे एक आहे, हे एक असणार आहे आणि हे एक आहे. ठीक आहे, तर एवढे असे ब्लाऊज आपले हे ब्रायडलचे आहेत. आणि एक ब्लाऊज अजून एक्स्ट्रा आहे जे की आरी वर्क करायला मी दिलेला आहे. त्याच्यावर आरी वर्क झाला का मग त्या ब्लाऊजची देखील मी तुम्हाला स्टिचिंग दाखवणार आहे. म्हणजे स्टिचिंग दाखवायचं मी बघते, स्टिचिंग झाल्यानंतर मी तुम्हाला संपूर्ण हे जे ब्रायडलचे ब्लाऊज आहेत त्यांची फिनिशिंग कशा पद्धतीने आलेले आहे याचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करणार आहे.
तर हे बघा, आता ब्रायडलचे माझ्याकडे बरोबर ह्या एका नवरीचे 8 ब्लाऊज माझ्याकडे आलेले आहेत स्टिचिंगला. त्यातून मी एक ब्लाऊज तुम्हाला सोमवारच्या लाईव्हमध्ये दाखवलेला आहे, कटिंग आणि stitching with padded blouse, cups कसे अटॅच करायचे प्रोफेशनल पद्धतीने. तर त्यासाठी तुम्ही ते लाईव्ह बघू शकता आणि तुम्ही देखील सेम पद्धतीने ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग शिकू शकता. तर आजच्या ह्या व्हिडिओत म्हणजे मी तुम्हाला ब्रायडलचे जे राहिलेले ब्लाऊज आहेत ते मी तुम्हाला कटिंग दाखवणार आहे. ठीक आहे, तर 6 ब्लाऊजांची कटिंग मी आज इथं करून तुम्हाला दाखवते. आणि अजून एक 7वं ब्लाऊज आहे जे की मी आरी वर्क करायला दिलेलं आहे. ते जसं की आरी वर्क करून आलं म्हणजे मी त्याची देखील कटिंग आणि स्टिचिंग करेल. आणि फायनल लुक कसा आलेला आहे त्या ब्लाऊजच्या देखील, तर सर्वच ब्लाऊज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ठीक आहे, आणि ह्या ब्लाऊजांची मी चार्जेस कसे घेतले, शिलाई कशी घेतलेली आहे प्रत्येक ब्लाऊजची, यावर मी स्पेशल एक व्हिडिओ तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. तर ब्लाऊज मी तुम्हाला दाखवते. ब्लाऊज पीस अशा पद्धतीने वर्कवाले आलेले आहेत. तर आज आपण बघणार 6 ब्लाऊजांची कटिंग. 6मधून 4 ब्लाऊज मी बोटनेकमध्ये कटिंग करणार आहे. आता बघा, ह्या ब्लाऊजला देखील बॅक आणि फ्रंटला डिझाईनचा म्हणजे वर्कवाला गळा आलेला आहे. तर princess cut with padded blouse आपण बनवून घेणार आहेत सर्वच ब्लाऊज. तर 4 ब्लाऊज मी बोटनेकमध्ये कटिंग करणार आहे आणि 2 ब्लाऊज ओपन गळ्यात आपल्याला कटिंग करायचे आहेत. तर अशा पद्धतीने हे आपले ब्लाऊज पीस असणार आहे. हे आहे जिमीचू पॅटर्नची जी साडी असते त्यातलं ब्लाऊज आहे. तर याला अजून एक अस्तर आहे, म्हणजे हे ट्रिपल अस्तरमध्ये आहे. हे सिल्कचं अस्तर त्यासाठी असणार आहे आणि एक कॉटनचं अस्तर. तर हे ब्लाऊज ट्रिपल अस्तरमध्ये मला शिवून घ्यायचं आहे. नेमकी खूपच घाई गडबड आहे, त्यामुळे मला ह्या ब्लाऊजचा व्हिडिओ शूट करता आला नाही, कारण ब्लाऊज लवकर द्यायचे आहेत आणि प्रत्येक ब्लाऊजचा व्हिडिओ शूट करायचं म्हटलं म्हणजे मग माझा पण वेळ जातो. पण बाकी याचा फायनल लुक कसा आलेला आहे हे मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करणार आहे. तर आता हे जे ब्लाऊज आहे ते मला जे ओपन गळ्याचे कट करायचे ते मी बाजूला ठेवते आणि जे बोटनेकचे कट करायचे आहेत ते मी बाजूला ठेवले. आता त्यातून मी एक अस्तर घेतलेला आहे आणि डायरेक्टली आता कसं आहे आपलं म्हणजे नेहमीची सवय आहे मला ब्लाऊज कटिंग करण्याची, तर मला पॅटर्नची गरज पडतच नाही, कारण मी डायरेक्टच मोजून मापून मापं टाकत मग ब्लाऊज मी कटिंग करत असते. तर हे आहे ब्रायडलचं मापाचं ब्लाऊज. तर मी तसं नोटबुकमध्ये मी माप नोट डाऊन करून घेतलेलं आहे, पण तरी देखील मी हाताशी ब्लाऊज घेऊन इथं बसलेले आहे. लगेचच मग आपल्याला कसं माप चेक करता येत असतं. उंची प्लस 1 इंच. त्यानंतर मी छातीचं माप मोजून घेते की तिची छाती आहे असं, कारण भरपूर रोजचे एवढे ब्लाऊज असतात की प्रत्येकाचं माप लक्षात ठेवणं आपल्याला शक्य नाही आहे. मग लिहून घ्यायचे आपल्या नोटबुकमध्ये. आपण जर का कस्टमरचे माप लिहून घेतले तर मग आपल्या लक्षात राहत असतं, त्यांच्या नावापुढे त्यांचे मापं टाकून घ्यायचे. आता मी छातीचं माप चेक करत बरोबर 7चा शोल्डर घेतलेला आहे, 7 इंच मुंडाखोली घेतलेली आहे आणि इथं आता फायनली छातीच्या चौथा प्लस 2 इंच अशी घडी घेतलेली आहे. हे झालं आपलं बॅक पार्ट. बोट नेक असल्यामुळे आपण त्याला मुंड्याचा आकार एकदम खोलमध्ये असा दिलेला आहे कॉर्नरमधून. बोटनेकचे आकार आपल्याला असेच द्यायचे असतात. आता जस्ट आपण फ्रंटसाठी मार्किंग करून घेतो. एक आडवी लाईन मी मार्किंग केली आणि काठाकडे देखील मी सरळ लाईन मार्किंग करते की जेणेकरून काठ जर का आपले खालीवर असतील अस्तरचे तर ते कटिंग करून आपण तिथं सारखेपणा करू शकतो. इथं शोल्डर 7 घेतलं, मुंडा 7 इंच घेतलेला आहे आणि इथं आता आपण front part direct princess cut मी तुम्हाला कापडवर दाखवते म्हणून छातीच्या चौथा प्लस मी डायरेक्ट 3 इंच घेत असते. 1 इंच आतमध्ये घेतलेला आहे. बॅक पार्टचा जसा मुंड्याचा आकार दिला त्याहून आपल्याला फ्रंटचा चेंज करायचा असतो, म्हणजे 1 इंच आत घ्यायचा असतो.
फ्रंट पार्टच्या उंचीसाठी बॅक पार्टची आपण जेवढी उंची घेतली तेवढीच आणि प्लस अर्धा इंच जास्त घ्यायची असते. तर तेवढा मी अजून इथे एक पॉईंट लावलेला आहे. ठीक आहे, ह्या 2 लाईन आपल्या खाली मार्किंग असतात, एक अर्धा इंचाची खाली असते एक्स्ट्राची, ते आपल्या टक्ससाठी घेतलेली असते आपण. आता आपण टक्स पॉईंट घेतलेला आहे, छातीच्या चौथा प्लस 1 इंच टक्स पॉईंट घेतला. सरळ एक मार्किंग करत आपण असा आडवा टक्स 4 वर दिलेला आहे. आपण I hook पट्टीकडे अर्धा इंच घेतलं, ह्या बाजूला 2 इंच घेतलं. नेहमीचा माझा जो टक्स असतो 2.5 इंच रुंदीला मी घेत असते, जसं की मी इथं घेतलेला आहे. आणि मुंड्यात देखील मी क्रॉस केलेला आहे 7 इंचापर्यंत. तर आता आपण इथं घेणार ती स्केल. तर ह्या स्केलच्या मदतीने मी इथं प्रिन्सेस कटचा जो आहे तो आकार असा ड्रॉ करून घेते. बघू शकता एकदम इझी आपल्याला होतं आकार द्यायला. आणि सर्वप्रथम पहिला शेप द्यायचा आणि मग नंतर दुसरा शेप द्यायचा असतो. ओके, आता आपला प्रिन्सेस कटचा आकार देऊन झाला. आता इथं बघणार आपण कमरेचे माप. तर कमरेचे माप आहे 28 चौथा 7, 7 मध्ये आपण आता 2.5 इंच प्लस करणार टक्ससाठी 2 इंच नेहमीची मार्जिन आणि 0.75 इंच आपलं हे जॉईंट करण्यासाठी पार्ट. डायरेक्ट आपण कापडवर कटिंग करतोय म्हणून आपलं कापड मार्जिनमध्ये जाणार आहे 0.75 इंच. ठीक आहे, तर अशा पद्धतीने माझी इथं मार्किंग झालेली आहे. तर मी बॅक आणि फ्रंट पार्ट इथं मार्क करून घेतलेला आहे. एकाच कस्टमरचे ज्यावेळेस ब्लाऊज असतात तेव्हा मी असे ब्लाऊज कटिंग करत असते. आता मला हे 4 ब्लाऊज बोटनेकमध्ये शिवून घ्यायचे आहेत, तर मी अजून दुसरे 3 अस्तर एकावर एक असे बरोबर लावून घेतले आणि त्यावरती मी हे मार्किंग केलेलं अस्तर असं व्यवस्थित सेट करून घेते. तर मला नेहमीची सवय झालेली आहे, मी एक सोबत 4 काय 5 काय 7 8 9 10 10 ते 12 ब्लाउजांपर्यंत देखील मी एकेका कस्टमरचे ब्लाऊज जर असं म्हणजे सेम असले तर मग मी एक सोबतच कटिंग करत असते, की जेणेकरून माझ्या वेळेची बचत होते आणि कमी वेळेत मग माझं जास्तीचं काम तिथं होत असतं. आता एकाच अस्तरवर मार्किंग केल्यामुळे काय झालेलं आहे, आता बाकीचे अस्तर मी त्याखाली लावून घेतले आणि एक ब्लाऊज कटिंग करण्यासाठी जेवढा वेळ लागणार तेवढ्याच वेळेत मी 4 ब्लाउजांची कटिंग इथं करून घेते. तर याला म्हणतात स्मार्ट वर्क. आता मी मागे एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला, तो व्हिडिओ आपला खूपच व्हायरल होतोय, त्यामध्ये देखील मी कटिंग दाखवलेली आहे. एका दिवसात मी 20 ब्लाउजांची कटिंग केलेली आहे असं मी तिथं म्हटलेलं आहे. तर काही विशेष नाही आहे एवढं 20 ब्लाऊज काय, तर मी त्या दिवशी 30 ते 35 ब्लाऊज कटिंग केले. रात्री देखील मी ब्लाउजांची कटिंग केली होती त्या दिवशी. तसंच मी आज आता इथं तुम्ही बघू शकता, अगदी व्हिडिओ स्किप म्हणजे स्पीड वाढून जरी मी तुमच्यासोबत शेअर करते तरी देखील माझी ही कटिंग मोजून मापून म्हणजे अर्ध्या तासात मी ह्या संपूर्ण ब्लाउजांची कटिंग केलेली आहे. बघू शकता तुम्ही, कारण एक सोबत जर का मी अशा पद्धतीने काम करते स्मार्ट पद्धतीने तर मग आपलं नक्कीच कमी वेळेत जास्तीचे काम होऊ शकतं. फक्त आपल्याला पाहिजे त्यामधली माहिती आणि व्यवस्थित असं आपल्याला कळायला हवं तेव्हाच आपण अशा पद्धतीने काम करू शकतो.
आता अगदी 2 मिनिटातच माझे हे संपूर्ण ब्लाऊज इथं कटिंग करून म्हणजे अस्तर कटिंग करून झाले. त्यानंतर वेळ लागतो आपल्याला मेन कापडवरती कटिंग करायला, आणि तो वेळ केव्हा लागतो जेव्हा वर्कवाले पार्ट असतील आपले संपूर्ण कापड तेव्हा. तर यातलं जे थोडं लाईट पर्पल आहे ना, जिमी चूचं पॅटर्नवालं, तेच वर्कवालं ब्लाऊज आहे. तर त्याला मला थोडा जास्तीचा वेळ लागला कारण पॅटर्न व्यवस्थित ॲडजस्ट करावे लागले आणि सोबत आपण पॅडेड ब्लाऊज शिवून घेणार आहेत, त्यासाठी मला हे संपूर्ण ब्लाऊज आहेत तसेच मला मेन कापड देखील कटिंग करावे लागले, कारण आपण मध्ये कप्स अटॅच करणार आहेत म्हणून. आता फायनली आपले ब्लाऊज आहे ते चारही ब्लाऊज बॅक आणि फ्रंट एक सोबत झटके फट कट झाले. आता आपण राहिलेल्या कापडमध्ये स्लीवची मार्किंग करणार. संपूर्ण ब्लाउजांना लॉंग स्लीव आहे, बाकी ब्लाउजांना स्लीववरती डिझाईन आहे. तर मी बघेन, प्रयत्न करते, जर का स्लीव डिझाईनचे व्हिडिओ मला शूट करता आले तर मी नक्कीच तुमच्यासोबत तो व्हिडिओ देखील शेअर करणार आहे. आता बघा, मी नॉर्मली बाही उंची प्लस 1 इंच घेतलेला आहे. बाही घडी बरोबर तेवढीच आहे जेवढं आपल्या अस्तरची घडी आलेली आहे. आणि इथं मी नॉर्मल असा फिश कटचा आकार दिला आणि कटिंग करून घेते. तर एकच अस्तरवर मी बाही कटिंग करते आणि सेम प्रोसेस मी करणार आहे इथं. आता आपण बाही घडी मोकळी केल्यानंतर फ्रंटचा आकार कट करणार आणि त्यानंतर आता आपण ही बाही ठेवत दुसऱ्या बाह्या कट करणार आहे. आणि हे पिंकवालं मी तुम्हाला जे अस्तर दाखवलं तर ही स्लीव आपल्याला पफ स्लीव बनवायची आहे, तर त्यासाठी मी तिला वेगळी ठेवलेली आहे. पफ म्हणजे आपल्या शोल्डरवरती थोडासा पफ असतो ना, त्यापैकी आपल्याला पफ ह्या ब्लाऊजला घ्यायचा आहे, म्हणून मी ती बाही बाजूला केलेली आहे आणि ह्या बाकी बाह्या मात्र आपल्याला अशाच घ्यायच्या आहेत. तर बघा, आता आपण ज्या बाकीच्या स्लीव मी कटिंग करून घेतल्या आणि आपल्याला ही पिंकवाली जी आहे ती पफ स्लीव घ्यायची आहे. तर मी त्यासाठी काय करते, आपल्याला एल्बो स्लीवचीच मार्किंग करायची असते आणि पफ आपल्याला वरती शोल्डर जवळच घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी आता इथं अस्तर बघते, 2.5 इंच माझ्या जास्तीचा आलेला आहे तर मी तेवढंच घेतलेलं आहे. 3-3.5 पर्यंत पण आपण घेऊ शकतो कस्टमरच्या चॉईसनुसार. तसा माझ्या कस्टमरला म्हणजे ब्रायडलला ह्या ब्लाऊजचा साऊथ इंडियन लुक करायचा आहे म्हणून मी जस्ट छोटासा पफ तिथं घेतलेला आहे, म्हणजे घेणार आहे. ठीक आहे, आता हे ग्रीनवालं ब्लाऊज आहे तर ह्या ब्लाऊजच्या देखील स्लीव आपण छान अशा पॅटर्नमध्ये बनवणार. तर त्यासाठी देखील आपल्याला एल्बो लेंथची स्लीव कटिंग करावी लागणार आहे. तर मी जस्ट कटिंग केलेलं जे पॅटर्न आहे ते ठेवत जसं आहे तसंच कटिंग करून घेते. यामुळे काय होतं, आपलं कामं जे असतात ते सोपे होत जातात आणि झटकेपट आपण मग एकाच वेळेस जास्तीचं काम असं करू शकतो कमीत कमी वेळेत. तर असा तुम्ही पण वर्क करणार, जास्तीचे जेव्हा तुमच्याकडे काम येईल तेव्हा तुम्हाला ॲटोमॅटिक तुमच्या हातांना स्पीड येतो, कारण आपण नेहमी काम करत असतो ना, तर दिवसेंदिवस आपला स्पीड वाढत जातो.
कारण आपल्याला प्रॅक्टिस होत जाते सर्व गोष्टींची. आता हे ब्लाऊज असणार आहे आपलं ओपन गळ्याचं. मागे पुढे याला ओपन गळा आणि पॅटर्नचा गळा घेणार आहे. मी काठाचं पॅचवर्क बनवणार आहे. ह्या व्हिडिओच्या एंडिंगला मी तुम्हाला ह्या ब्लाऊजच्या तसंच एक ते साऊथ इंडियन लुक मी म्हटलं तुम्हाला पिंकवाला ब्लाऊज, तर ह्या दोन ब्लाऊजांचा मी तुम्हाला शॉर्ट दिलेला आहे की फायनली ब्लाऊज तयार झाल्यावर किती परफेक्ट आणि प्रोफेशनल लुक त्या ब्लाऊजांना मिळालेला आहे. तर तुम्हाला ह्याच व्हिडिओच्या एंडिंगला मी ते दोन ब्लाऊज दिलेले आहेत, तुम्ही बघू शकता फिनिशिंग. आणि मग तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता की तुम्हाला फायनली ब्लाऊजांची फिनिशिंग कशी वाटली किंवा माझी जी पद्धत आहे ती तुम्हाला कशी वाटते. मी ह्या पद्धतीने कामं करत असते. आता वेळ खूप कमी आहे म्हणून मी ब्लॉग टाईप व्हिडिओ शूट करते की जेणेकरून तुम्हाला देखील एक चांगलं नॉलेज मिळायला हवं की नेहमीचं काम मी माझं कशा पद्धतीने करते. त्यामुळे मग म्हटलं चला आता आपण जसं करतोय तसं शूट करूया आणि तुमच्यासोबत शेअर करूया. तरी देखील मला आता इथे रेकॉर्डिंग करण्यासाठी थोडा वेळ द्यावाच लागतो, कारण शॉपवरती खूप गर्दी असते आणि परत रस्त्यावर शॉप असल्यामुळे वाहनांचा आवाज येतो, परत कोणी कोणी येत असतं, तर मग मला रेकॉर्डिंग करता येत नाही. तर मी घरीच मला सकाळी किंवा रात्री जसा वेळ मिळतो तशी मी रेकॉर्डिंग करत असते. तर आपण आता हे फायनली फ्रंट पार्टची मार्किंग करतोय. ओपन गळ्याचं आपलं हे प्रिन्सेस कट असणार आहे. तर प्रिन्सेस कट मी बघू शकता तुम्ही, बोटनेक देखील मी प्रिन्सेस कट तुम्हाला जस्ट दाखवलेला आहे आणि ओपन गळ्यामध्ये देखील मी तुम्हाला हे प्रिन्सेस कट अशा पद्धतीने स्केलचा वापर न करता मी अगदी हातानेच असं एकदम इझी असा आकार दिलेला आहे. आणि फायनली आता आपले इथं सर्वच जे ब्लाऊज आहेत ना त्यांचे अस्तर माझे कटिंग झालेले आहेत. आता मी अस्तर संपूर्ण बाजूला करते, प्रत्येक ब्लाऊजचे वेगवेगळे अस्तर करणार आहे आणि ब्लाऊज पीस देखील कटिंग करणार आहे. हे सर्व ब्लाऊज पीस कटिंग करून आता मी शिवून घेणार आहे. तर मग मैत्रिणी, आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी.